पैसे कमवताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जी तुकोबारायांनी सांगितली, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आमचा व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझ्या वडिलांनी तर मला सांगितलं, वाईट मार्गाने मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाही आणि रडूही देत नाही. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. जगणं निव्वळ पैशांवरती सुंदर होत नाही, पण दोन पैसे कमवण्यासाठी योग्य मार्ग निवडणं आणि त्याच्यासाठी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघणं, जगाकडे डोळे विस्फारून बघणं, त्यासाठी अपेक्षित असणारी कौशल्य आत्मसात करणं, यासाठी आम्ही तारुण्य खर्ची करायला हवं. इथं बसलेल्या सगळ्या तरुण पोरांना माझं सांगणं आहे, उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या, झोकून द्या स्वतःला. हेच दिवस आहेत उंच भरारी घेण्याचे आणि हेच दिवस आहेत पाय घसरण्याचे. या वयात पाय घसरू द्यायचे का या वयात उंच भरारी घ्यायची हे आपलं आपण ठरवायचं. साहेब, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत दुबईमध्ये होतं काय? फक्त तेलाचे पैसे होते. आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबई, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबई. कुठच्या कुठे निघून गेले ते. बुर्ज खलिफा म्हणून एक इमारत आहे, शेकडो मजलेवर घेऊन जात आहे, परत खाली घेऊन येत आहे. वर जाऊन खाली यायला लोक हजारो रुपयांचं तिकीट काढतात. तेलाचे पैसे होते, त्यांनी इतके प्रॉपर वेने युटिलाइज केले, त्यांनी आज जगाला पर्यटनाच्या दृष्टीनं दुबईकडे आकर्षित केलं. का आमच्या पोरांना वाटत नाही? आता साहेबांनी एक पाढाच वाचून दाखवला, कोणकोणत्या गोष्टी आमच्याकडे नाहीये. मी म्हणतो, आम्ही कधी या सगळ्या गोष्टी निर्माण करणार आहोत? कधी आम्ही जगाला स्वतःकडे आकर्षित करणार आहोत? का आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभं राहायचंय? दहा पाच हजाराची नोकरी लागली, संपला विषय, गेला आयुष्य कडेला. आयुष्यात एक गाडी, एक घर, त्याचेच हप्ते फेडायचे आणि एक दिवशी स्विच ऑफ. आयुष्य परत नाहीये. जे काय मिळालंय ना, लात मारील तिथून पाणी काढल, असला रुबाब आपला आपल्या आयुष्यात असला पाहिजे. आणि त्यासाठी कष्ट केले पाहिजेत, कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे. आत्ताचा बिझनेस एक्सपो झाला, तो पण दुबईला झाला. मी आत्ता जेजुरीला गेलो होतो, तुमच्यासारखे चार पाच पोरं पोरी जेजुरी गडावर फोटो काढत होते. मी त्या पोरांना विचारलं, फोटो काढून काय करता रे? एक पोरगा मला म्हणला, दादा किती दिवस बॅनर लावायचे? चलो दुबई, चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हणला मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा. म्हटलं वारे पठ्ठ्या, हेवा वाटतो मला अशा पोरांचा जे चौकटीच्या पलीकडे जाऊन काम करतात. मी म्हणलं दुबईतली लोक जेजुरीत आणशील आणि करशील काय? काय नाही म्हणला, खालून वर गडाव त्यांना पाय पाय घेऊन जाणार आणि एकदा कधी घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा.
विकता आलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे ते वाजून बाजारात विकता आलं पाहिजे. विक्री वाईट नाहीये, विक्रीची कौशल्य आत्मसात केली पाहिजे. आज प्रत्येकाच्या जवळ एक पाण्याची बॉटल ठेवली तुम्ही, ज्यानं कोणी पाणी विकायला सुरू केलं असेल, लोकांनी वेड्यात काढलं असेल. आमचं दूध वीस रुपयाने जाईल आणि तू वीस रुपये लिटरनं पाणी विकायला. पण आज कोणत्याही कार्यक्रमात जा, तांब्यान फुलपात्र राहिले का साहेब? मला आठवतंय दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जर कुठं कार्यक्रमाला गेलो, टेबलवर तांब्या असायचा, तांब्यावर फुलपात्र असायचं. आता तांब्यान फुलपात्र गायब, पाण्याची बॉटल आली. ते तांब्या फुलपात्र फक्त साखर पुडा सुपारीतच असेल आणि काही दिवसांनी तिथूनही गायब होईल. गुरुजी सांगतील, मुलाचे मामा बाटली घेऊन या पाण्याची. कोणती कोण म्हणेल, बाटलीत पाणी विकायला सुरू केलं. हे प्रोडक्ट लागले लोकांच्या मनावरती. आपल्याला ठरवावं लागेल की मार्केटमध्ये काय लागतं. आपण सगळी शेतकऱ्याची सामान्य कुटुंबातली पोरं, विक्रीची कौशल्य जर आम्ही आत्मसात केली नाही, आम्ही टिकू शकणार नाही. एक काळ होता साहेब कोल्ड्रिंक कंपन्यांचा. आता जरा कोल्ड्रिंकचं पेव थोडं थोडं कमी होत चाललं, पण तुमच्या काळात काय ते कोल्ड्रिंक, कुछ तो तुफानी करते हैं, डर के आगे जीत है. यांचे सगळ्यांच्या लग्नाचे अल्बम बघा तुम्ही, शंभर टक्के एक फोटो फोटो कंपल्सरी असणार, एक बॉटल दोन स्ट्रॉ. ते कोणत्या फोटोग्राफरनं काढलं होतं काय माहित. आम्हाला आमचं ताक, आम्हाला आमची लस्सी, आम्हाला आमचं लिंबू सरबत, आम्हाला आमचा ऊसाचा रस नाही जगापर्यंत पोहोचवता आला, कारण आम्ही व्यावसायिक दृष्टिकोन आम्ही आमच्या लेकरांच्या मनामध्ये निर्माण करू शकलो नाही. दहा वीस रुपये किलोनं बटाटा घेऊन येता बाजारातून आणि पोरांनो वेपर्स एक पॅकेट किती लागतं? दहा रुपयाला. दहा रुपयाच्या वेपर्सच्या पॅकेटमध्ये चारच वेपर्स असतात, बाकी सगळी हवा असते. पैसे हवेचे, तुम्हाला हवा करता आली पाहिजे. आपण तिथे कमी पडतो, आपण ती कौशल्य आत्मसात करायला कमी पडतो. ती कौशल्य आम्हाला आत्मसात करता येतील का याच्यासाठी प्रयत्न करा. जगणं सुंदर जर करायचं असेल, स्वप्न बघा मोठी. सगळी स्वप्न पूर्णत्वाला येतील असं नाही, पण आम्ही त्या स्वप्नांसाठी काहीतरी करू शकलो, तो आनंद तरी किमान मनात असेल. आम्ही ती धडपड करू शकलो, ती भावना तरी आमच्या हृदयात असेल. नोकरी नोकरी नोकरी, आणि पोरांची चूक नाही, आईबापानच त्यांना सांगितलं नोकऱ्या करा नाही तर तुमची लग्न सुद्धा होत नाहीत. मी इथेच सोलापूरचीच बातमी बघितली, लग्न जमत नाही म्हणून काहीतरी कलेक्टर ऑफिसवर साहेब, इथेच सोलापूरमध्येच झालं.
काय करावं आता? मुलीच्या आई वडिलांना टेन्शन नाही तेवढं मुलाच्या आई वडिलांना टेन्शन आहे साहेब. प्रत्येक गावात तीस ते पस्तीस वयोगटातले किमान पाच पन्नास पेंडिंग आहेत. आमच्याकडे तर एकाचं लग्न जमेना, त्याने त्याच्या मित्राला सांगितलं लग्न जमत नाही. मित्र म्हणला टेन्शन नको घेऊ, मुलीकडचे बघायला आले ना पगार जरा वाढून सांगायचं, यानं जरा अंदाज घेऊन सांगायचं. मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती, हे म्हणते दीड लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणताय तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात येतो म्हणून. किती दिवस आपण फसवणार आहोत? नोकऱ्यांच्या रांगांमध्ये फक्त उभं राहू नका. याचा अर्थ नोकऱ्या करू नये असं नाही, पण का बरं आम्ही उद्योगात, व्यवसायात, व्यापारात यायचं नाही? काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची उद्योग व्यवसायाच्या संदर्भात? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. परत त्याला संविधानाने त्यांना अधिकार दिलाय, जातील कष्ट करतील पोटभर. आम्ही कुठं आहोत? आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत. आमच्याकडे तर पोरांना एक बाग आहे, त्या बागेमध्ये एक क्लर्कची जागा भरायची होती आणि एका क्लर्कच्या जागेसाठी एक हजार पोरांनी ऍप्लिकेशन केलं. जागा एक आहे म्हटल्यानंतर किती जणांना नोकरी मिळेल? एकालाच मिळणार आहे. नऊशे नव्याण्णव घरी जाणार आहेत. एका पोराचं सिलेक्शन झालं, त्याला अपॉइंटमेंट लेटर साईन करून मिळणार. त्याच वेळेला बागेतला शिपाई पळत आला आणि म्हणला काही करा पण याला नोकरी देऊ नका. म्हणजे काय झालं? म्हणले बागेतलं गोरीला माकड मेलंय. लोकच जर बागेत नसील नसतील, लोकच जर बागेत आली नाही तर याचा पगार करायचा कशातनं? गोरीला नाही तोपर्यंत नोकरी देता येणार नाही. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला घातली, ज्यांचा त्यांच्या मनगटावर विश्वास नाही, ज्यांचा त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास नाही, ज्यांचा त्यांच्या ज्ञानावर विश्वास नाही. त्या पोरानं बागेतल्या मॅनेजरचे पाय पकडले आणि म्हणला साहेब मी पडल ते काम करल पण नोकरी तेवढी द्या. बागेतला मॅनेजर म्हणला पाय सोड, तुला नोकरी क्लर्कची देतो, फॅसिलिटीज क्लर्कच्या देतो, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तुला काम मात्र गोरीलाच करावं लागेल. पोरगा म्हणला पगार आहे ना, गोरीला तर गोरीला. रोज यायचा, गोरीलाचे कपडे घालायचा, पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचा. लोक यायची, शेंगा बिंगा खायला घालायची, म्हणला मजा, पगार चालू आहे, डेली अलाउन्स पण सुरू आहे. एक दिवशी कॉलेजच्या पोरापोरींची ट्रिप आली आणि कॉलेजच्या पोरापोरींकडे बघून हे जोर जोरात उड्या मारायला लागले आणि उड्या मारता मारता चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. वाघाच्या पिंजऱ्यात पडल्यावर म्हणला नोकरी गेली तरी चालती, जीव वाचला पाहिजे. वाचावा वाच वाचवा वाचवा म्हणून हे जोर जोरात ओरडायला लागलं. याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला, चवताळून याच्या अंगावर धावून आला आणि हातावर हात ठेवून म्हणला ओरडू नको, नाही तर दोघांची नोकरी जाईल.
नंतर कळलं गोरिलाच्या भूमिकेत बीएससी झालेलं होतं, वाघाच्या भूमिकेत एमएससी झालेलं होतं. साहेब, शिक्षणातनं आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे का स्वाभिमान शून्य होणं अपेक्षित आहे? शिक्षणातून आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे.